देवगडच्या तालुक्यातील गारगोटी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत असणारे रमेश सुधाकर जाधव सर हे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्त झाल्यानंतर शिक्षण विभागात व विद्यार्थी जीवनात थोडी पोकळीक निर्माण झाल्याचे देवगडच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मुसुदवाले यांनी सांगितले. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. रमेश सुधाकर जाधव सरांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा संपन्न. देवगडराजा तालुक्यातील बहुआयामी व्यक्तिमत्व रमेश सुधाकर जाधव सर हे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झाले असून रमेश सुधाकर जाधव सर यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देवगडराजा तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मुसुदवाले, भास्कररावजी वाघमारे गट शिक्षणाधिकारी सिंदखेडराजा, बबनराव कुमठे केंद्रप्रमुख मेहुणा राजा, मधुकर केवट केंद्रप्रमुख आसोला, विनोदजी सोनुने केंद्रप्रमुख भिवगाव, गणेशराव उगले केंद्रप्रमुख देवगाव मही, पंढरीनाथ वायाळ केंद्रप्रमुख सरंबा, सुनील मुळे केंद्रप्रमुख अंढेरा तसेच शाळा व्यवस्थापन समिती तसेच मुख्याध्यापक व शिक्षक बंधू भगिनी, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व गावकरी यांची उपस्थिती होती. एक चांगले शिक्षक जाधव सर सेवानिवृत्त झाले याची कमी शिक्षण विभागाला नेहमीच राहील, असे गट शिक्षणाधिकारी मुसुदवाले यांनी बोलून दाखवले. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी आपल्या परिवाराला वेळ देऊन देश भ्रमण करावे असे त्यांच्या इतर शिक्षक मित्रांनी सांगून त्यांना शाल, शिरपळ, बुके व एक मोठी सूटकेस सन्मान स्वरूपात भेट म्हणून देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इलक सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अभय जाधव सर यांनी मानून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांना स्नेहभोजन देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. भीमराव साठे, देवगडराजा तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.